मेकअपचं घ्यायला आला आता, बघू आता काय.
पप्पानं गाडी लावली होती इकडं, आता वेदांत काढायला. आता पेट्रोल भरलो.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजची सुरुवात मस्त आहे. श्रावणमधला पहिला सोमवार आहे आज. सगळ्यांना श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि चला आता पटकन आवरून घेते, पोरांचा डब्बा करून घ्यायचे मला. डब्याला शेपूची भाजी करायला कापून घेतली, धुवून घेतले, तिकडे टमाटर कापले आणि मसुरीची डाळ आणि हिरवी मिरची ठेसून घेतली आणि इकडे तेल ठेवून मोहरी टाकली त्याच्यामध्ये फोडणी द्यायला. चला मी आता टमाटर टाकून घेते. त्याच्यामध्ये टमाटर टाकून घेतले, आता बारीक होऊ देते मऊ आणि मग हिरवी मिरची टाकून घेते. हिरवी मिरची बी फ्राय झाली. आता शेपूची भाजी टाकली आणि आता डाळ टाकून घेते मसुरीची. भाजी इकडे शिजायला टाकली आता फोडणी मारून आणि इकडं आता पीठ मळून घेऊन आले चपात्या करण्यासाठी. डब्याच्या चपात्या पण झाल्या बघा. आणि इकडं वेदांना पण नाश्ता करून घेतला गरम गरम. चला आता ह्यांना ह्यांना सोडून येते मी शाळेकडे आता पटकन. इथं दोघांचे डबे बांधून ठेवले, आता हे दोघं जण घेतील आणि बॅगमध्ये टाकून देतील.
आता मम्मी आम्हा दोघाला शाळेत सोडलेले गाडीवर. हा, वेदांतला कॉलेजला आणि मला.
मला पैसे आले. आता वेदिकाला आणायला चालले, टाईम झालाय मा शाळेचा. आज साडी घातले, ड्रेस घालून घालून कंटाळा आला होता. बघा मी साडी घातली, कशी वाटते साडी. चला मी वेदिकाला आणते जाऊन. आज मेहंदी काढायचा कार्यक्रम होता वाटतं शाळेमध्ये, नंबर काढायला आता शाळेत. आता गोलायत चाललो आम्ही दोघी जण. आता उद्यासाठी मेहंदी, बांगड्या, पंचम आहे की आहे की नाही वेदिका, त्याच्यामुळं गोलायत चालला. चला आता मी कुलूप लावून घेते घराला.
ब्लाऊज शिवायला इकडं ब्लाऊज शिवणं चालू आहे आणि इथे बघा काय चालू आहे.
गेला माल नाही आला तर आणखीन चारशेच्या पुढे पण देऊ शकते.
अर्धा किलो.
अर्धा.
पंचमीची गर्दी बघा किती झाले, दुकान फुल आहेत गोलायचे. मेकअपचं घ्यायला आला आता, बघू आता काय काय घ्यायचे ते.
वीस ला एक, तीस ला दोन.
पप्पानं गाडी लावली होती इकडं, आता वेदांत काढायला, मम्मी घेणार आहे गाडी चालवायला. आता सगळं हे झाले, बाजार झाले, आता चाललाव घरी. मम्मीने घेतली गाडी. पेट्रोल संपले, आता पेट्रोल भरायला आला. आता पेट्रोल भरलो, आता चाललो घरी.
आलो घरी.
आता आलो घरी, सगळं ब्लाऊज तीन टाकले, उद्याचं पोळ्यांचं सामान आणले, गूळ तेन आणि कोथिंबर नव्हती, कोथिंबर आणले. चला आता उपवास सोडायचे मला, आता मी उपवास सोडून घेते. स्वयंपाक करून गेलते जाताना, आता करून घेते, उपवास सोडते. चला आता बटाट्याची भाजी करून घेतले. सकाळी केली नव्हती पातळ भाजी, फक्त शेपूची भाजी केली होते आणि दुपारी भाकरी आणि भात केले होते. आता वे लेकरांना घेऊन आले शाळेतून, वेदांतला गोलातून घेऊन आले तेव्हाही केले. आणि आता चला का मुळा पण घेतले. इकडं बटाट्याची भाजी, शेपूची भाजी, भाकर, भात. कसं वाटते ताट? या जेवायला सगळेजण उपवास सोडायला सोमवारचं. किराक त्या दिवशी पाणी सुटलंय, आता पाणी वरती भरलं आले तोपर्यंत मी इथलं खालचं पुसून घेणार आहे. बाथरूममध्ये धुवले तर कपडे लावलेत मिशनला, हे कपडे वाळू घातलेले काढलेत, आता याला घड्या मारून ठेवायचे आणि तिकडं भांडे घासायचे. तर आता एवढं काम झालं की मग झालं, उद्याच मग काम, आज काय नाही मग काम. आता चला मी एवढं काम करून घेते पटकन. काम सगळे झाले, स्वयंपाक झाला, जेवण झालं, फरशी पुसून घेतलो, भांडे घासलो, किचन आवरलो, पुन्हा झालं बाथरूम धुवलो.
मी आवरलो,
मग नंतर का वेदिकानं मेहंदी काढली बघा, बघा कशी काढली मेहंदी.
मम्मीनं धुली.
आता मला झोपूलय तरी बी हिनं काढलं, मला काढू वाटत नाही मेहंदी, तरी बी हिनं काढली बघा.
हम्म तुला लय कटाळा मेहंदीचा.
का छान काढल्या का मेहंदी, छान दिसायला आहे का नाही? हां, कमेंट्स करा चांगली काढल्या का नाही.
आता दोन्ही साईडच्या मेहंद्या काढून घेतल्या, आता मम्मी धुणार आहे.
दोन्ही साईडच्या म्हणाले, दोन्ही हाताच्या म्हणा.
हम्म दोन्ही हाताच्या दोन्ही साईडच्या. हां, आता कशा काढल्या सांगा.
कशा काढल्या
इकडली थोडे मोठ छोटी झाले, कशा काढलं ते सांगा कमेंट्समध्ये. आता मम्मी धुणार आहे आता. आणि पप्पाच्या हातावर पण असं मीरा नाव काढलं मम्मीचं, कसं वाटायला सांगा पप्पाच्या हातावर नाव.
अशी रंगले मेहंदी ह्या हाताची आणि ह्या हाताची. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज पं नागपंचमी आहे. नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आज घरी स्पेशल म्हणजे पुरणपोळी होणार आहे. एक गिलास डाळ घेतली आणि इकडं आदान ठेवलं डाळीला. हा का आदान आल्यानंतर मग ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं हे डाळ स्वच्छ धुवून करून आता ह्याला व्यवस्थित केले. आता धुवून घेते आणि मग टाकते आदान आल्यानंतर. चला सगळ्यांचा शुभ दिवस जावो आणि व्हिडिओ कंटिन्यू करा.
इकडं डाळ शिजली आहे, इकडं भात पण शिजून झाला आहे. इकडं पीठ मळून घेतले आणि काल अर्धा किलो खोबर आणले होते दोनशे वीस रुपयाचं, आणि इकडं वाटून घेतले ते खोबर इकडं वाटलेले काही चालूच आहे. कांदा टमाटर कापून घेतले आम आमटीसाठी. चला मी आता आमटी करून घेते. आत्ता ह्यांनी येताना शाहू चौकामधून दूध पॉकेट आणलेत अमूलचं आणि दही एक लिटर दूध आणलेत आणि अर्धा लिटर दही आणलेत. आता पोळ्यासोबत दही दूध खायचं, दही खायचं म्हणलाल ते दूध खायचं, दूध दही नाही बरं, दही ह्याच्यासोबत खायचे.
दही खायचं दही.
डब्यासाठी केला होता शाबू, तर शाबूसोबत दही खायचे.
शाबू दूध खायचे
नाही दही व बोलत बोलत हे झालं होतं. तुम्हाला तर काय पण पॉइंटच भेटते कशाला बी. बघा शाबू बघा कसा झालाय. आता नाश्ता करून घेऊ लागले, या नाश्ता करायला शाबूचा. ह्यांनी पण इकडे करायला लागलेत नाश्ता, मी पण इकडे करायला लागले.
आता मी कचरा टाकायला आले होते तर इथं बघा, इथं काय सरडा कसला डेंजर आहे, उडी मारते का काही इकडे बघला आले.
आम्हाला हेडफोन देत नाही का मला?
हां,
आता पुरणाचं येळण काढून घेतले, पुरण शिजायला टाकले. आता पाणी हे झाले पूर्ण सुकून झाले पूर्ण पाणी. इकडं गूळ वाटून घेतले, आता गूळ टाकणार आहे याच्यामध्ये. आणि आमटीचे साहित्य काळी मिरची, लाल मिरची, अद्रक कोथिंबीरची पेस्ट आणि थोडं मिक्सरमध्ये डाळ वाटून घेतली. येळण थोडं घट होते, आमटी चांगली लागते म्हणून डाळ काढून घेऊन असं वाटून घ्यावं लागते. आणि इकडे टमाटे, कांदा, कढीपत्ता आणि खोबर. चला मी आता दोन्ही काम एकदाच करणार आहे. आता हे गूळ ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि आमटीला फोडणी टाकून घेते. इकडं आमटीला फोडणी टाकून घेतले, झाली आमटी. आणि इकडं पुरण शिजलाले, गूळ टाकून घेतले ह्याच्यामध्ये, दाल गूळ आणि बडीशोप इलायची ते शिजलाले इकडं. आता एवढे भांडे पडलेत, तेवढे भांडे घासून घेते मी पटकन. भांडे झाले बघा, हो का पुरण हो का शिजून घे झाले. आता मी वाटून घेते, देऊन घेतले पुरण मिशन. आता घेते वाटून. लय उशीर झालाय, नाश्ता झालाय तरी. चला आता मी घेते करून.
मम्मीनं पुरण वाटून घेतली.
बघा गुळाचं पुरण आहे बरं का, साखरेचं नाही.
हम्म, गुळाचं छान लागते.
हम्म. सकाळी नाश्ता केल्यामुळं पोळ्या काही केले नव्हते, फक्त नाश्ता झाला होता. आता पोळ्या करून घेणार आहे. काय सकाळी भात केलेला तसाच आहे, नंतर मग आमटी केलेली तशीच आहे बघा, किती तरी आल्या छान मस्त. घरचा मसाला असल्यामुळे तरी मस्त येते.
नंतर इकडं दूध गरम करून ठेवलं. तर मी आता पोळ्या करून घेते. आता तुमचे भाऊजी पण येणार आहेत आणि वेदांत पण येणार आहे कॉलेजहून आणि भाऊजी ऑफिसहून. त्याला त्यांना पण भूक लागली आहे, करून घेते आता मी गरम गरम पोळ्या, मग जेवण करता. झालेत का सगळ्यांचे जेवण?
सगळ्या घरामध्ये धुवा धुवा केले धूप लावून. काय करलालीस मम्मी?
पोळ्या करायला
पोळ्या करलेल्या मम्मी. इकडे किती केलीस?
दोन केले ते शेकाले
दोन झाले, ही तिसरी आणि हातातली चौथी. आणि त्यात काय?
आमटे
त्यात आमटी गरम करलेले. पप्पा येऊ लागले तर वेदांतला घेऊन. तोपर्यंत मम्मी सगळा स्वयंपाक रेडी करायला.
कशा पोळ्या
कमेंटमध्ये सांगा पोळ्या कशा झाल्या आता. आणि पोळी फुगलाली तर मम्मीनं फुग दिली नाही.
पोळते म्हणून काढता ना.
हो का हो का कशी फुगलेले बघा. म्हणजे मम्मीला पोळ्या येते आता फुगलेले म्हणजे.
हम्म.
आणि मोदक सारखं काहीतरी करायला.
पुरण टाकले याच्यामध्ये.
तर कंटिन्यू ब्लॉग बघत राहा आणि सबस्क्राईब करा,
शेअर करा.
सबस्क्राईब करा, शेअर करा. पप्पा आले, चला पप्पा आले, पप्पा वेदांत आणि पप्पा आले.
हम्म, हे बघा पप्पा आले. आता आम्ही दोघं मटण खाणार आहोत.
हां <laughs> मटण नाही आहे, पोळ्या पोळ्या. श्रावण महिना चालू आहे. आले दोघ जण.
हॅलो.
सगळा स्वयंपाक झाला बघा पोळ्यांचा. यात जेवण करायला पोळ्याचा स्वयंपाक.
हा लॉर्ड, बोला की.